नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपल्याला शिकायचं आहे what is speed, चाल म्हणजे काय. तर चालीचं एक सूत्र आहे, चाल बरोबर वस्तूने पार केलेले अंतर भागिले अंतर पार करण्यास लागलेला वेळ. म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूने किती अंतर पार केलं आणि ते अंतर पार करून जाण्यासाठी त्या वस्तूला किती वेळ लागला ते सांगणे म्हणजे त्या वस्तूची चाल होय. चाल त्याला स्पीड असं म्हणतात. काय म्हणतात? स्पीड म्हणतात. Speed is equal to distance travelled upon time required. Distance travelled upon time required. आता आपल्याला जर एखाद्या वस्तूची चाल काढायची असेल तर आपल्याला पाहावं लागेल की ती वस्तू किती अंतर चालून गेली. समजा एखादी गाडी, उदाहरणार्थ एक गाडी दहा किलोमीटर अंतर पंधरा मिनिटांमध्ये गेली, पंधरा मिनिटांमध्ये गेली. एक गाडी दहा किलोमीटर अंतर चालून घेण्या जाण्यासाठी पंधरा मिनिटे तिला लागले. तर आपल्याला या सूत्रामध्ये किंमत टाकून त्याची चाल कशी काढता येईल मित्रांनो? वस्तूने पार केलेले अंतर म्हणजे स्पीड is equal to पार केलेलं अंतर आहे दहा आणि लागलेला कालावधी आहे पंधरा. आता ह्याचा भागाकार जर तुम्ही केला तर तुम्हाला त्या वस्तूचा स्पीड म्हणजे चाल आपल्याला काढता येईल. चालीचं एकक काय आहे? तर चालीचं एकक किंवा युनिट आहे. तुम्हाला माहीत आहे, मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की दोन पद्धती आहे एकक किंवा युनिट सांगण्याच्या, एस आय पद्धती आणि सी जी एस पद्धती. एस आय पद्धतीमध्ये चालीचं एकक आहे मीटर पर सेकंद आणि सी जी एस पद्धतीमध्ये चालीचं एकक आहे centimetre per second, centimetre per second. आता तुम्हाला चाल म्हणजे काय हे निश्चित चांगलं समजलं असेल.